नमस्कार मित्रांनो, आपण समोर पाहत आहात एक फळ आणि त्या फळाचं नाव आहे सफरचंद. आपण लहान मुलांना किंवा वयोवृद्ध किंवा आजारी माणसांना सफरचंद आवर्जून घेतो, परंतु सध्या बाजारामध्ये येत असलेले या फळाकडे पाहिले असता आपल्याला सहज वाटते की हे फळ अतिशय उत्तम स्वरूपात असून निरोगी आहे आणि स्वच्छ स्वरूपात आहे. आपल्याला व्यापारी हे फळ देताना त्यांच्या हातात धरून दाखवून देतात. आपण याला अशा पद्धतीने दाबून बघतो आणि प्रेस केल्यावरती जर ते दबत नसेल तर ते फळ आपण खरेदी करतो. परंतु फळ खरेदी करून घरी आणल्यानंतर त्यामध्ये जे केमिकल फवारलेलं आहे किंवा त्यावरती जे केमिकल टाकलेलं आहे त्याचे परिणाम त्यावरती व्हायला सुरुवात होतात. मी असेच काल सफरचंद 1 किलो आणले, ज्याची किंमत आज 140, 150च्या दरम्यान आहे किंवा 100च्या बी दरम्यान आहे. परंतु घरी आणल्यानंतर जर त्या ह्या सुंदर दिसणाऱ्या फळाला अशा स्वरूपात किडलेलं आतून असलेलं फळ आपण पूर्णच टाकून देतो. मग आज आपण एका किलोमध्ये साधारण 4 ते 5 सफरचंद येतात. त्यापैकी जर एक फळ गेले तर असे 25 रुपयाप्रमाणे किती फळे आपले नुकसान होते फळाच्या माध्यमातून किंवा फळासाठी, हे आपल्या लक्षात येत असेल. जर अशा प्रकारे केमिकल फवारल्याने किंवा केमिकलचे त्यामध्ये औषध दिल्याने असे जर फळं एखाद्या निरोगी माणसाच्या शरीरात गेले तर त्याच्या शरीरावरती काय परिणाम होईल याचा विचार आज शासनानं करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी किंवा व्यापारी यांनी अशा फळांवरती कुठल्याही स्वरूपाचं केमिकल किंवा औषध फवारणी करू नये, अशा प्रकारची कायदा किंवा त्यामध्ये तरतुदी होणं गरजेचं आहे. अन्यथा शेतकऱ्याचं किंवा गरिबाचं किंवा ग्राहकाचं होणाऱ्या नुकसानास जबाबदार कोणास धरावे? आज ही बाब छोटी वाटते, परंतु या एक व्यक्तीच्या एका छोट्या छोट्या 10-20 रुपयाच्या प्रमाणानुसार भला मोठा भ्रष्टाचार किंवा काय म्हणायचं त्याला फसवेगिरी आज वाढत आहे आणि लोकांमध्ये विषाणूचं प्रमाण आपण पसरवत आहोत. याचाच परिणाम म्हणून गंभीर आजाराची निर्मिती होत आहे. तर सर्वांना विनंती की फळं शक्यतो कशा स्वरूपात तपासावीत आणि कसे घ्यावीत याबाबतीत अजूनपर्यंत मला कळालेलं नाही. इथं जर असं मी दाबून पाहिलं तर हे अजिबात दबत नाही, म्हणजेच हे निरोगी आहे किंवा चांगलं आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु वरून पाहिलं तर इतकं स्वच्छ आणि मजबूत वाटणारं फळ आतून अशा स्वरूपात किडलेलं आहे. तर काळजी घ्या मित्रांनो आणि नंतर अशा फळांना खाऊ नका किंवा खरेदीच करू नका आणि आपल्या मुलांना खाऊ घालू नका. धन्यवाद.